श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आपण मिरच्याचं रोप मळ्यात नेणार आहोत. चला तर मग. जे मोठं मोठं असेल तेच उपटून घ्या बरं का. तुमच्या पायापाशी मग जरासं दाटच झालं. हे झेंडू लावलेले आहे मी. मी याला पारिजातकच समजत होते.
चला तर आपण आता निघालेलो आहोत मळ्यात आणि मस्त टिफिन वगैरे घेतलेला आहे आणि हे मिरचीचं रोप आहे, आपल्याला ते लावायचं आहे. तर चला आपण जाऊया आता शेताकडं. तर हा बांधारा आहे, याला काय अजून एवढं पाणी आलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आता या वर्षी आम्हाला पोळ्याला आहे ना मस्तपैकी आमचा जो हा नंदी आहे तो आलेला आहे आणि आता यावेळेस आम्ही त्याला खूप सजवणार आहोत पोळ्याच्या दिवशी. इथं बघू शकता तुम्ही त्याला मस्तपैकी असा गुडूला गुडूला आहे तो, असा चिव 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 त्याच्या मम्मी सारखाच आहे सेम. असं बघा तुझ्या खाद्य येते. ऐया नको बाबा नको नको, मस्त बछडू येते माझं. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की तुम्ही बी लावल्या होत्या त्या उगवल्या आहे की नाही. तर आहोंनी तर औषध मारले त्यामुळं काय माहिती उगवलं आहे की नाही. उगवल्या होत्या त्या, पण यांनी त्याच्यावरती राऊंड अप मारला दिला त्याचा कार्यक्रम करून. शी हे बघा असं असतं आमचं. मी काही लावलं की इथं मळ्यात टिकूनच देत नाही. आणि हा भुईमुग आहे मस्त असा. तर चला आता आपल्याला आज पुन्हा उळं टाकायचं आहे थोडंसं, कारण पाण्याच्या अंदाजानुसार आपल्याला उळं टाकावं लागतं. आणि आहोंनी माझं जे लावलेलं बी आहे त्याला पण औषध मारून दिलं आहे राऊंड अप, कारण गवत खूप होतं चळायच्या कडाला. तर चला, तर जाऊबाईच्या इथून मस्त गुलाबाचं फुल आणलेलं आहे, खूप छान असे फुलं आलेले आहेत तिथं. आता मी ती फायनली लावून घेते डोक्याला, छान वाटतं, दिसणार नाही तुम्हाला आता. तर चला आता आपण शेतात जाऊया. काय झालं बाई? तर मागच्या रविवारी आपण जेव्हा आलो होतो शेतामध्ये तेव्हा आपण ते बी लावलं होतं. तर चला आता ते बघूया आपण ते बी उतरलं आहे की नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला. तिकडचं जे लावलं होतं ना तिथं ते जळून गेलं, पण आता हे बघू आता उतरतंय का नाही बघायचं, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असं मस्त उतरलेलं आहे. आणि खरंच खूप छान, किती आनंद होतो ना जेव्हा आपण काहीतरी करतो आणि ते फायनली येतं. तर बघू शकता तुम्ही हे एक उतरलेलं आहे. अजून हे बघा, हो तू पण लावलेलं, हे बघा, हे एक उतरलेलं आहे, एक एकच बी उतरले अगं. आणि बघू हे मक्काचं आहे, तर कुठे उतरलेलं आहे? हां, हे बघा, आता त्याला पाण्याची गरज आहे, पण पाणीच आलं पाहिजे आता त्याला मस्तपैकी. आपण पाणी टाकू त्याला थोड्या वेळाने. हे बघा, जेवढ्या बी लावल्या होत्या ना तेवढ्या पण आलेल्या आहे, काही जळाल्या आहे तरी. हे बघा, ही जळून गेली आणि ही पण छान आली. अरे तू लावली होती ती पण आली ना ग?
कुठे?
तिकडं तू ते साईडला लावली होती ना. आणि हो, इकडं नाही लावलं आपण ना.
चांगली आली ना? कोणती लावली मी? इथे लावली असेल.
आणि आज आपली आरू पण शेतात आलेली आहे. आता तिकडं आहो पुन्हा उळं टाकताय, कारण आता पाणी बऱ्यापैकी म्हणजे पहिलं जे होतं ते भरणं झालेलं आहे आणि आता दुसऱ्यांदा टाकायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की ते आपण ज्या दिवशी उळं टाकलं होतं ते कसं उतरलेलं आहे. चला तर फायनली मी हा वाफा टाकला होता आणि तो वाफा बघू शकता तुम्ही, असे मोड आलेले आहे आणि मस्तपैकी असा उतरलेला आहे हा छान. आणि या साईडला आपण कोथिंबीर आणि ते लावलेलं आहे, ते अजून उतरलेलं नाही आहे. तर आमच्याकडे याला वाफा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील मला माहीत नाही. आणि इथे शपा वगैरे लावल्या होत्या, गवार लावली होती, तर ती गवारही आता मस्तपैकी उतरलेली आहे, बघू शकता. आणि आता बीही मस्त छान असं उतरलेलं आहे, बारीक बारीक कण तुम्हाला दिसत असतील. शपा आहे. आणि आता सासरे
ते चांगला काढून घ्या या.
जाऊ का मी काढायला?
नको नको.
हा बस त्याच्यावरती.
एवढं लवकर नाही. चालू केलं का संगत थोडं थोडं भरून घ्यावं बरं का.
त्या दिवशी जरी वेसला असता ना तर हे गवत राहिलं नसतं, तुम्ही मध्ये घुसून नाही दिलं.
या बाई, या दांडाला आहे ना बरं का, इकून इकून मिरच्या लावून दे बरं का.
हा इथंच लावायच्या का मिरच्या?
हा, इडून तिडून दांड लावायचा.
तिकडे नाही लावायच्या का विहिरीपाशी? का बरं?
या इकडं खाल्लं.
अहो तिथं येत नाही ना, तिथं लावल्या असते चांगले आले असते.
मिरच्या इडं चांगलं आहे की नाही, हे इडं.
तर आता आपल्याला ना काकडीचं आणि आता हे थोडेसे धनं आहे ते लावायचे आहे. आणि यामध्ये पण थोडंसं बी आहे, याचं काय बोलतात त्याला, भेंडी आणि गिलक्याचं, तर तेही लावू थोडं थोडं. भेंडीचंच आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे सर्व मी ना लावून घेते.
तर आता थोडेसे आपल्या घरच्या घरी आपल्याला टमाटे पण लावायचे आहे. किती रोपं आहे, 4-5च आहे आणि मिरच्याचे रोपं आहे, तर ते पण लावायचे आहे. मी घरी टाकलेलंच मिरच्याचं रोप होतं, त्याला सऱ्या करायच्या होत्या पण आपल्याकडं जागा नाही एवढी, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आपण आता असेच लावूया. आता अंतर कमी होतंय का जास्त होतंय काय माहीत नाही आहे, पण काय ते काही आपल्याला मोजमाप करून करायचं नाही, जसं येईल तसं येईल. तर आपण चाललेलो आहोत आता आहे ना, जलपरी चालू करायची आपल्याला. तर तिला किती पाणी आलेलं आहे ते बघायचं आहे. आणि आता हो हसत आहे मला, मी ब्लॉगिंग करते म्हणून. तर चला आपण आता जलपरी किती वेळ चालते आणि किती पाणी मारते ते बघूया. चला तर मग. मग भारी झालं ना. ही भाजी घ्यायची आहे बरं का आपल्याला कांद्याची संध्याकाळी, कारण विना औषध मारेली ना ती, त्यामुळे घ्यायचीच आहे. आणि तुम्ही बघू शकता आता विहिरीत पाणी पडतंय, बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे, पण तरी पण पाऊस नाही, त्यामुळे जरासं मुळं टाकण्यासाठी भीतीच वाटते. कारण एवढं महागाचं जे रोप बी आहे ते टाकायचं आणि पाणी नसलं तर मग काही उपयोग होत नाही त्याचा. कारण मागच्या वर्षी असंच झालं होतं, पाऊस आला नाही आणि आम्ही बी टाकून ठेवलं तर ते असंच वाया गेलं. आणि मक्का पण मस्त झाली बरं का आता. तर जायचं आहे आपल्याला तिकडे, निंदू राहिले तिकडं, पण थोड्या वेळाने जाऊ आपण, जेव्हा पाणी भरेल रोपाला तेव्हा. मोटर चालू झालेली आहे, तर पाणी कमी केलेलं आहे कारण रोप आहे ना थोडंसं वाहून जातं. आणि मिरच्या लावायच्या होत्या, तर हे बघा हे असा जुगाड केलेला आहे की जेणेकरून आहे ना जास्त जी माती आहे ती वाहिली जाऊ नये आणि बी पण जाऊ नये. तर मिरच्याचं आपण रोप आणलं घरी भरपूर होतं, पण मग जरासा अंदाज आल्यामुळे ते थोडंसं कमीच झालं. तर आता उद्या येऊन लावावं लागेल आपल्याला, कारण आता घरी जायला काय परवडणार नाही आहे, एवढ्या लांब जायचं यायचं म्हटल्यावर. तर आता एवढ्याला पाणी भरून घेऊ आणि मग नेक्स्ट काय करणार आहोत ते मी नंतर तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. तर चला आता पाणी आलेलं आहे. अजून लक्ष लक्ष लक्ष.
वा.
वाव.
हे कशी नदी वाहते ती.
आता या दांडाला एक मिरच्या लावायच्या होत्या पण काही कमी पडलं. रोप जास्त कवळं आहे त्यामुळे लगेच सुकून जातं ते. त्याला पहिले पाणीच पाहिजे. आता थोडंसं पाणी भरून आणि मग लावू आपण आता.
हे काय हो?
तर उळं काय भरायचं झालं नाही, तुम्ही बघू शकता मोटर उघडी पडली आहे, म्हणजे पाणी आहे पण मोटरवरती आहे ना. तर हे बघा, तर आता शेवटी एक वाफा राहूनच गेला भरायचं. आता थोडं नंतर भरावं लागेल, जेव्हा बोरला पाणी येईल तेव्हा. पाणी असंच आहे, पाण्याचं आमच्याकडं अजूनपर्यंत काही विहिरीनं पाणी उतरलेलं नाही. तर चला जेव्हा पाऊस येईल तेव्हा बघू.
खाली बसतील ना ते. मग काय?
येईल 21 म्हणजे किती? 12.
हा, ते म्हणजे आपण करायला सांगितलं.
मग आता
तरी ते
या वाफ्यामुळे आहे ना जास्त पाणी लागलं बरं का. नाही तर मागच्या वेळेला एवढं पाणी नव्हतं लागत.
हा, मागच्या वेळी जास्त वल्ल होतं.
खारवण्याला जास्त पाणी नाही लागायचं.
नाही नाही, मागच्या वेळी जास्त वल्ल होतं ना रान.
हा.
पाऊस चालू होता
नाही, आता पुढं खारवण्याला याला एवढं पाणी नाही
कंटिन्यू.
काय पोळी देऊ का बा?
लागत.
हे धरा ना.
काय धरा?
जास्त तिखट मिरचीवाली नको देऊ हं.
आंबी आंबी.
हा, मग खाय ना.
तर आता दुपारी आम्ही मस्त जेवणावरती ताव मारत होतो. मुलींना खूप आनंद वाटत होता मळ्यामध्ये जेवायचं म्हटलं तर. आणि त्यांचं खूप दिवसाचं चाललं होतं. तर आम्ही शेवटी शेतामध्ये चाळीत जागा होती पण आम्ही इकडे शेताकडे येऊन त्यांना जेवायचं होतं. तर इथं फायनली जेवायला बसलेलो आहेत आणि आता उळ्याला पाणी भरून झालेलं होतं.
तेच चालू होतं.
तर चला आता जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो होतो निंदायला, कारण आता टाईम होता थोडासा आणि आम्हाला घरी जायला पण वेळ होता. तर म्हटलं चला आपण जाऊया. तर आम्ही निघाल्यानंतर जे गाईचं बछडं आहे ते खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होतं आहोंकडं पाहून, कारण त्याला आहोंची सवय झालेली आहे. आणि इथं आता मक्का निंदण्यासाठी बसलेले होते. तर आता तब्बल 1 वर्षानंतर मी म्हणजे खुरपं हातात घेतलं होतं, कारण आता जातच नव्हते पहिले, कधीतरी जायचे. आणि शक्यतो जास्त तर काय मी मळ्यात म्हणजे हप्त्यातून एकदा दोनदा जाते. तर कारण भरपूर जण व्हिडिओ बघतात आणि म्हणत असतील की कधीतरी व्हिडिओ मळ्यात जाते आणि व्हिडिओ करते. तर कसं आहे, मला जसं झेपेल तसं मी माझं काम करते. बोलणाऱ्यांना काहीच लागत नाही, पण जो त्रास होतो तो मला होतो. मला जसं जमेल तसं मी करते, माझ्या घरच्यांना होतो. कारण काय म्हणता ना, जे आपल्या तब्येतीला जसं झेपेल तसंच काम करावं. मला देखाव्याचं काम जमत नाही, मला जेवढं होतं तेवढं मी करते. तर इथं आता आम्ही दोन आत म्हणजे येताना आणि जाताना अशा दोन आती आम्ही लावल्या होत्या. आणि नंतर मग आम्हाला चहा करायचा होता, पण लगेच 5 वाजले होते आणि मुली कंटाळल्या होत्या दिवसभर मळ्यामध्ये थांबून थांबून. त्यांचं सारखं झालं होतं की घरी चला घरी चला. मग शेवटी आम्ही लवकरच गाय वगैरे धुवून घेतली आणि मग घरी आलो.
तर गवत काही एवढं नव्हतं, कारण एकदा जे बैल आहे त्या बैलाच्या साह्याने कोळपून घेतलं होतं आणि नंतर जी सायकल आहे त्याच्या साह्याने कोळपलं होतं, त्यामुळं गवत काही एवढं नव्हतं. पण मग आता कसं पाऊस एका दिवसात येईल तर आपलं निंदणं काय एका दिवसात होणार नाही आणि नंतर आपल्याला खात टाकायची असते, त्यामुळं एक से दो भला. तर आज फायनली सर्व निंदायचं झालेलं होतं आणि आता बाकी वरती भुईमुग वगैरे थोडासा राहिलेला होता आणि आता आपल्या मिरच्याही राहिलेल्या होत्या. तर आपण उद्या आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की बाकीच्या राहिलेल्या मिरच्या कशा लावल्या ते. तर आजूबाजूला सर्वजण शेतात येतात, त्यामुळं खूपच छान वाटतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतात जायची मजाच काहीतरी और असते आणि मुलीही खूप आनंद घेत होत्या. तर इकडंही शेजारी जाऊबाई आणि सासूबाई निंदत होत्या, तर ते तिकडं साईडला होत्या, कारण तिकडं थोडंसंच राहिलेलं होतं. आणि आता प्रत्येकजण म्हणत असेल की सर्व दाखवते जाऊबाई आणि सासूबाई का दाखवत नाही, तर ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न, कोणाला व्हिडिओमध्ये आवडतं नाही आवडतं. तर मी माझं ज्यांना ज्यांना कम्फर्टेबल वाटतं त्यांना घेते.
आता फायनली संध्याकाळ झालेली आहे आणि गाय धुवायचं काम चालू आहे.
आणि आता इथं आम्ही गाय धुवून घेत आहोत.
तर आपलं खूप काही प्लॅनिंग होते पण काही सक्सेस झाले नाही. चहा करायचा होता, चहा प्यायचा होता, भाजी घ्यायची होती, पण टाईम भरपूर झालेला आहे, त्यामुळं आपण काही घेऊ शकलेलो नाही आहे. तर आता फायनली आपण घरी निघालेलो आहोत आणि संध्याकाळचं असं मस्त असं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, सूर्यनारायणाचं काही दर्शन होणार नाही, वातावरण भरपूर असं झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस असं मस्त असं वातावरण दिसतं, तुम्ही बघत असाल तर. तर चला आता आपण घरी जाऊन भेटूयात. झालेला आहे आता.
काय शाळेकडून निघाली.
अय्यो, पडलं होतं ग बिचारे. तर आता आपण शेतातून घरी आलेलो आहोत आणि मस्तपैकी खूप दमलेलो आहोत. कामापेक्षा चालून चालूनच जास्त थकलो आणि आता मस्तपैकी गरमागरम चहा पिऊया. आणि आपली आरू पण थकलेली आहे, राधिका पण थकलेली आहे. तर चला आता चहा पिऊया आपण. आणि मग नंतर मी तुमच्याशी रुटीन जर शेअर करणं झालं तर करते, नाही झालं तर व्हिडिओचा एंड करेल. तर चला आता मी चहा घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तिथं मस्तपैकी आता चहा उकळलेला आहे, मस्त आता चहाचा गरमागरम आस्वाद घेऊया. आणि मळ्यातच चहा करायचा होता पण आहे ना वेळ खूप झाला होता, त्याच्यामुळं मग मळ्यात काही चहा करणं झालं नाही. नाहीतर तिथं सगळी सुविधा आहे, म्हटलं मळ्यात चहा करू, खूप छान वाटतं कधीतरी, पण नाही झालं करणं. तर बघू आता घरीच आल्यानंतर चहा घेतोय. आता चहा करते आणि स्वयंपाक काय करायचा तो बघते आणि मग नंतर
मम्मा, बटाट्याची पलाटी करते का ग?
हो चला.
तर बघू शकता रात्रीचे 9 वाजून 18 मिनटं झालेले आहे आणि मग आम्ही एवढ्या रात्री अंधाराचं इथं मोटर चालू करण्यासाठी आलेलो आहोत. आता शेतकऱ्याचं जीवन पाहिजे तेवढं सोपं नसतं खरंच सांगायचं गेलं तर. आता इकडे तुम्हाला अंधारात मोटर दिसणार नाही पाणी, तरी बऱ्यापैकी दिसत असेल. आणि मी आहोंच्या सोबतीला आलेले आहे. तर भरपूर असा अंधार आहे इकडे, आजूबाजूला तुम्हाला दिसू शकते वस्त्या. मी जास्त काही मला काम शेती काम मी करत नाही, फक्त सोबतीचं काम म्हणून करते. तर चला आता आपण सांगळा काढून घेऊ मोटरीचा आणि मग घरी जाऊ. हे बघा मक्का कसं छान असं दैवर पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. एक मिनटं, कुठं गेलं ते? आता मक्कावरती आहे, मक्कावरती असं छान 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 पडतंय अजून थोडंसं बारीक बारीक.
तर जेवण वगैरे झाले होते. संध्याकाळी एक जो वाफा राहिला होता तो भरण्यासाठी लाईट 9 वाजता येणार होती आणि जलपरीचं सांग म्हणजे जे पाणी पण काढायचं होतं, तर त्यासाठी आम्ही आलो होतो आणि जेवणं वगैरे झालेले होते.
बघा तुडतुडे खूप आहे रात्रीची. आता पाणी कमी आहे ना, त्यामुळे जरासं आळायला लागतंय त्याला.
तर तो व्हिडिओ मी काही शूट करू नाही शकली. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट अवश्य करा.
तर चला रात्रीचे मस्त असं मक्का दिसते आपलीवाली.
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.